कोंदेगाव येथे झेंडा चौकातील गावातील एकमेव सार्वजनिक झेंडा आहे. येथे दरवर्षी पंधरा ऑगस्ट व सव्वीस जानेवारीला गावचे सरपंच यांच्या हस्ते झेंडावंदन केले जाते. हा परिसर स्वच्छ असणं गरजेचं आहे, पण ग्रामपंचायतच्या दुर्लक्षितपणामुळे येथे मोठमोठे गवत वाढले असून घाणीचे साम्राज्य पसरले असल्याचं दिसून येत आहे. पण ग्रामपंचायत प्रशासनाचे याकडे दुर्लक्ष आहे. झेंडा चौकातील स्वच्छता करून येथील सौंदर्यीकरण करण्यात यावं अशी मागणी गावकऱ्यांनी केली आहे. कोंदेगाव येथील गावातील झेंडा चौकाचं सौंदर्यीकरण होण्याऐवजी वाढलेल्या गवताने येथील झेंडा चौकाची दुर्दशा झाली आहे. ग्रामपंचायतचे याकडे दुर्लक्ष आहे. दरवर्षी पंधरा ऑगस्ट व सव्वीस जानेवारी अशा राष्ट्रीय सणाच्या दिवशी गावातील शाळेचे विद्यार्थी व गावातील नागरिक येथे जमा होऊन सरपंच यांच्या हस्ते येथील झेंडावंदन होत असते. ग्रामपंचायत प्रशासनाला ही दुरवस्था दिसत नाही का, असा प्रश्न गावकरी विचारत आहे. का फक्त पंधरा ऑगस्ट व सव्वीस जानेवारीलाच प्रशासनाकडून झेंडा चौकाची साफसफाई करण्यात येते, बाकी दिवस इकडे फिरकत नाही? ग्रामपंचायतने काही महिन्यापूर्वी येथून नालीचे बांधकाम केले. याआधी येथे चांगले सिमेंट कॉन्क्रीटचे पक्के बांधकाम होते. नालीच्या बांधकामाकरिता हे खोदण्यात आले. नालीचे काम होऊन महिने लोटले आहे, पण येथे अद्यापही कॉन्क्रीट करण्यात आले नाही. या नालीचे बांधकाम ग्रामपंचायतने ठेकेदारामार्फत केले आणि ठेकेदाराने येथे खोदकाम करून नालीचं बांधकाम केलं, पण येथील खोदकाम केलेल्या झेंडा चौकातील सभोवताल सिमेंट कॉन्क्रीट केलेले नाही. ठेकेदारानं तर नाही, पण ग्रामपंचायत प्रशासनानेही याकडे अद्यापही लक्ष दिले नाही. यामुळे झेंडा सभोवतालच्या परिसरामध्ये गवत वाढले आहे व घाणीचे साम्राज्य पसरले आहे. परिसरातील नागरिक सकाळ सायंकाळ या चौकात येऊन बसतात, पण आता येथे गवत वाढल्यानं परिसरात गवत झुडूप वाढल्यानं विषारी सरपटणाऱ्या प्राण्यांपासून भीती असल्यानं चौकात बसण्याचे टाळतात. झेंडा चौकात सर्वत्र घाणीचे साम्राज्य पसरले असल्यानं परिसरातील नागरिक त्रस्त आहे. झेंडा सभोवतालच्या परिसरातील त्वरित साफसफाई करून स्वच्छ करून झेंडा चौकाचं सौंदर्यीकरण करण्यात यावं अशी मागणी परिसरातील नागरिकांनी केली आहे. Garja Maharashtra twenty four news करिता सावनेरवरून आमचे प्रतिनिधी किशोर गणवीर.
ताज्या घडामोडी आणि बातम्या जाणून घेण्यासाठी Garja Maharashtra twenty four news या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपला व्हिडिओ आल्याची ताजी खबर तुम्हाला ताबडतोब मिळेल.